नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज Raigad टुडे मराठी. 26 डिसेंबर रोजी रायगडमधील खालापूर तालुक्यातील खोपोली शहरामध्ये राजकीय वैमनस्यामधनं मंगेश काळोखे यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती आणि या हत्या प्रकरणामध्ये हत्येच्या 2 दिवसांनंतरच खोपोली पोलिसांना एकूण 12 आरोपींना पकडण्यामध्ये यश मिळालं होतं. या 12 आरोपींपैकी एक आरोपी हा 18 वर्षाखालील असल्यामुळे त्याला बालसुधारगृहामध्ये पाठवण्यात आलं होतं. 2 दिवसापूर्वीच या खून खटल्याशी संबंध असलेला आणखीन एक आरोपी जो आहे तो पकडण्यामध्ये पोलिसांना यश मिळालेलं आहे आणि या पकडलेल्या आरोपीला 6 दिवसाची PC मिळाली आहे. उर्वरित 12 आरोपींना आज तिसऱ्यांदा पुन्हा एकदा न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. वकिलांमध्ये झालेल्या युक्तिवादानंतर सन्माननीय न्यायालयाने 1 ते 11 या आरोपींना MCR देण्यात आलेला आहे, तर 12 नंबरच्या आरोपीला पुन्हा एकदा PC देण्यात आलेली आहे. आपण पाहूया या संदर्भात वकिलांनी काय सांगितलेलं आहे आणि त्याचबरोबर आपण आरोपींना कोर्टामध्ये हजर करण्याचे दृश्य देखील पाहणार आहोत.
सांगाल, आरोपींच्या बाजूने आपण बाजू मांडलेली आहे. 14 दिवस झाले, नक्की न्यायालयाने आज काय निकाल दिलेला आहे?
लीगल एडतर्फे मी वकीलपत्र दाखल केलं होतं.
अनुच्छेद 21मध्ये प्रोव्हिजन आहे, त्याप्रमाणे मी लिगल एडच्या पॅनलवर काम करतो आणि ज्यांना वकील मिळत नाही तर त्यांना वकील मिळावा ही अशा प्रकारची व्यवस्था ही न्यायालयाची असते. तर त्यांनी वकिलासाठी त्यांनी मागणी केली होती आणि त्याप्रमाणे वकीलपत्र दाखल केलं होतं. आज त्यांना 13 दिवस झाल्यानंतर 1 ते 11 आरोपी जे आहेत त्या 1 ते 11 आरोपींना याच्यामध्ये MCR झालेला आहे आणि जे बाकीचे आरोपी आहेत त्यांना पोलीस कस्टडीमध्ये आहे.
किती जण आता पोलीस कस्टडीमध्ये आहेत?
आता एकूण 12 आणि 13 हे पोलीस कस्टडीमध्ये आहेत आणि बाकीचे जे आरोपी आहेत त्यांना MCR झालेला आहे. आणि लिगल एडतर्फे जेव्हा मी होतो वकील त्यावेळेला पहिल्या रिमांडच्या वेळेला मी होतो, त्यानंतर बाकीचे त्यांचे जे आरोपींचे वकील होते त्यांनी आज काम पाहिलेलं आहे. म्हणजे आरोपी 5, 6, 7, 8, 9, 10 यांच्यासाठी त्यांनी वकील दिलेला आहे त्यांचा आणि त्यांनी ते काम पाहिलेलं आहे.
बाकीच्यांचं तुम्ही
बाकीच्यांनी त्यांनी त्यांचे वकील दिले नव्हते तोपर्यंत त्यांनी मला इथे ह्या मेहरबान न्यायालयामध्ये काम करण्याची संधी दिलेली आहे. त्या मेहरबान न्यायालयाने माझी नेमणूक केलेली आहे.